आपण आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सूर्या अकॅडमीमध्ये आलो आहे. आपल्याबरोबर आमचे भाचे तुषार कैचे ते आपल्यासोबत आहेत. ते आणि त्यांचे सहकारी samir kakad सर, ह्या दोन माणसांनी एकीकडे अख्खा महाराष्ट्र, आपण अख्खा देश बघतोय, तरुणाई व्यसनाधीन होताना आपण बघतोय आणि हे त्याच तरुणाईला इथे ट्रेनिंग देऊन 100% तो मुलगा इथं दाखल झालेला तो पोलीस होतोय, सैन्यामध्ये जातोय आणि त्याचं एक उज्ज्वल भविष्य घडवतोय. इथं इतकं स्ट्रिक आहे, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा इथे प्रवेश केला तर मला असं वाटलं की एका मिलिटरी कॅम्पमध्ये आलो आहे. त्यांना अधिकारी झाल्यावर जे सैनिकी जीवन जगणार आहे किंवा तो अधिकारी म्हणून जे जीवन जगणार आहे तसं जीवन इथं जगायला मिळतं. मी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना इथून एक विनंती करेल, आव्हान करेल की आपल्या मुलाला सूर्या करिअर अकॅडमीमध्ये पाठवा. इथं तुमच्या मुलाचं भविष्य घडल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपली मुलं अधिकारी झाल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. या देशाला एक सक्षम आणि प्रामाणिक अधिकारी देण्याची आपल्याला गरज आहे. आतापर्यंत किती अधिकारी तुमच्या मार्फत घडले?
आतापर्यंत 4100 प्लस मेंबर आपल्याकडनं police, army, CISF, BSF, PSI या प्रकारे सिलेक्ट झालेले आहेत.
4100 प्लस.
4100 प्लस. आणि हा फक्त 12 वर्षात टप्पा गाठलाय आपण, म्हणजे खूप कमी कालावधीत एवढा मोठा सक्सेस रेशो आपण दिलेला आहे.
हां, नक्कीच आता याचा लाभ महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना व्हावा म्हणून आता तुम्ही मला इथं कसं कसं कामकाज चालतं किंवा सर्व कॅम्पस दाखवा मला.
मी पूर्ण हो सगळं कॅम्पस आपल्याला दाखवतो. या इथं पहिलं
बोला ना तुम्ही.
मेन आपण सुरुवात करू अन्नपूर्णापासून आपल्या.
हां हां,
या
बघा किचन.
इथे आपल्याकडं ॲट अ टाइम सगळ्या पोरांचा स्वयंपाक एक खट्टी बनतोय. पोरांना जेवणासाठी जी पोळ्यांची घाईची आवश्यकता असते त्याच्यासाठी आपण मशीन वगैरे सगळं तयार आणलेलं आहे.
हां, वा वा.
सगळा सेटअप एकदम फास्टपणे चालतोय, म्हणजे मुलाला कुठल्याच गोष्टीत अडचण येत नाही. मग ती जेवणाची असो, नाश्त्याची असो किंवा कुठलीच नाही, सगळं एकदम व्यवस्थितरित्या चालतंय. आता आपण बाकी ग्राउंड आणि लेक्चर हॉलकडे बघू.
हां, बघा नाही, बघा या ठिकाणी बघा कसं इथं सर्व, म्हणजे इथे का बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं अकॅडम्या, त्याच मुलांमधून काही मुलांना स्वयंपाक करायला लावणं, हे करणं, परंतु इथं नाही. इथं पूर्ण प्रोफेशनल आहे. इथं त्यासाठी स्वयंपाकी नेमलेले, आचारी नेमलेले. चपात्यांसाठी बघा इथे त्यांनी चपात्या बनवण्यासाठी पूर्ण मशीन घेतलं आहे. पूर्ण अत्याधुनिक हायजेनिक फूड इथं असा आहार विद्यार्थ्याला दिला जातो. कॅम्प दाखवा.
आपण आता लेक्चर हॉलकडे जाऊ.
किती एकरमध्ये हे सगळं?
टोटल हा 7 एकरचा क्षेत्र आहे.
<clears throat> 7 acre.
त्याच्यात आपण हे पूर्ण भव्य निवासी कॅम्पस बनवलेला आहे.
हां, बरोबर बरोबर.
जे ऍक्च्युअल
आणि तुमच्याकडे आता हे झाले 600 650 विद्यार्थी तुमच्याकडे निवासी म्हणून ट्रेनिंग घेत आहेत, परंतु असे अकॅडमी तुम्ही अनेक ग्राउंडवर किंवा तुमचे जे क्लासेस चालतात शहरामध्ये, नाशिक शहरात.
आता आपल्या सध्या आपल्याकडे जवळपास 1600 ते 1700 विद्यार्थी ट्रेनिंग घेत आहे आणि हे सगळे ग्रामीण भागातले मुलं आहे.
हां,
यांना म्हणजे पोलीस, आर्मी, PSI याच्या दृष्टीनेच आलेले आहे आणि सर्वांना एक व्यवस्थितरित्या आपल्याकडं ट्रेनिंग दिलं जात आहे. आपले जे लेक्चर हॉल आहे, ॲट ए टाइम आपल्याकडे 6 बॅच लेक्चरच्या चालत आहे, 6 बॅच.
6 बॅच.
तर जे आपलं निवासी कॅम्पस आहे तिथं 3 बॅच चालत आहे ॲट ए टाइम.
हां हां,
हा भव्य असा हा लेक्चर हॉल आहे. याच्यात 450 मुलं एकखट्टी लेक्चरला बसू शकतात सर्व.
किती किती? 450 मुलं. हो, आणि त्यासाठी तुम्ही स्पीकर वगैरे
हो, LED screen वगैरे सगळी सुविधा केलेली आहे.
आणि सर्व CCTV कॅमेऱ्याने पूर्ण परिसर.
सगळं पूर्ण परिसर CCTV सज्ज आहे, पूर्ण एकूण एक.
नाही, मला एक मी गेटवर आल्यावर ते कन्फर्मेशन आतून भेटल्याशिवाय तो हॉकी टॉकीवर तो
हो हो, तो प्रोटोकॉल ठेवलेला आहे. जोपर्यंत वर खालून कन्फर्म होत नाही तोपर्यंत कुठलाच मेंबर मध्ये घ्यायचा नाही, कारण की ही मुलांची सेफ्टी सगळ्यात मेन,
बरोबर सेफ्टी आणि त्यांना ते शिस्तीने जीवन जगायला मिळतं.
शिस्त लागते. हो,
अजून इकडे पूर्ण ग्राउंड.
इकडं पण ग्राउंडचा एक भाग आहे.
हां
आपण जे ग्राउंड घेतो, मुलींचं ग्राउंड एक सेपरेट प्रकारे घेतोय आणि मुलांचं ग्राउंड एक सेपरेट ठिकाणी घेतोय, जेणेकरून मुलींनाही प्रॅक्टिसला अडचण नसावी आणि मुलांनाही नसावी.
हां,
इकडचा हा एक भाग आणि तो जो मोठा ग्राउंड आहे तो मुलांसाठी वापरतो.
ओके. इकडे मुलींसाठी
हा, हे सर्व मुलींसाठी. हे 2 लेक्चर हॉल, त्याच्यानंतर हो सगळे हे इकडचे लेक्चर हॉल.
आणि इकडे तिकडे पण लेक्चर हॉल आहे, सर्व लेक्चर हॉल आहे इकडे. 1 2 3 4 लेक्चर हॉल आहे.
हो, हे 4 लेक्चर हॉल इकडं. हे गोळाफेकसाठी बनवलेलं आहे.
हे गोळाफेकसाठी.
हो,
हां,
या रिंगणातून मुलं गोळा फेकताय. ही जी लास्ट मार्किंग आहे ती आउट ऑफची मार्किंग असते. मुलांसाठी असतो 7.5 7 किलो 260 ग्रॅमचा गोळा, आपण रँडमली त्याला 7.5 किलो म्हणतो. तो मुलांनी ज्यावेळेस 8.5 मीटर फेकला तर त्यांना आउट ऑफ मार्क्स असतात. आणि मुलींचा 4 किलोचा गोळा असतो, तो 6 मीटर फेकला का आउट ऑफ असतो. आता पोलीस भरतीमध्ये मुलांना 3 इव्हेंट आहे, मुलींना 3 इव्हेंट आहे. तो गोळा फेक 100 मीटर आणि 800 मीटर मुलींना आणि 1600 मीटर मुलांना, हे 3 इव्हेंट असतात.
वा.
आणि बाकी हो, ही रोज सराव 100% ही प्रॅक्टिस घेतली जाते, 100%.
आणि इथे ही प्रत्येक मुलाकडनं रोज सराव, थोडं दुरून घे, 100%.
एक रविवारचा दिवस थोडा रिलॅक्स ठेवतो, कारण की बॉडीला ती एक रुटीन झाली पाहिजे.
गोळा पण आहे ना.
हा गोळा पण दाखवू आपण तुम्हाला.
आणि पोलीसमध्ये असू द्या, सैन्य दलात असू द्या, पोलीसमध्ये आता जो
हा 7.5 किलोचा गोळा आहे मुलांचा.
7.5 किलोचा. ओके.
आणि हे आता सध्या भरतीमध्ये काय काय घेतलं जातं किंवा ज्याला पोलीस व्हायचंय त्याने त्याला काय काय?
पोलीससाठी सगळ्यात मेन पात्रता आहे तुमची उंची 165 सेंटीमीटर.
उंची. हां.
फॉर्म भरतेवेळी तुमचं वय वर्ष 18 पूर्ण असावं आणि 12वी पास असावं. या तीन पात्रता असेल तर आपण भरतीच्या लायक असतो.
हो.
त्यानंतर ग्राउंड येतं, 50 मार्काचं ग्राउंड आहे. कुठल्याही कास्टिझममध्ये असलं, कुठल्याही कास्टमध्ये तरी एक ॲव्हरेजली 50 पैकी 45 तरी मिनिमम मार्क्स येणं आवश्यक असतं, जेणेकरून पुढच्या कॉम्पिटिशनला मुलाला त्रास होत नाही. आणि पेपर येतो
त्यामध्ये काय काय होतं, म्हणजे विभागणी कशी केलेली आहे मार्कांची?
20 मार्क असतात 1600 मीटरला, ते 5 मिनटं 10 सेकंदाच्या आत पूर्ण करायचं आहे.
हां, पूर्ण करायचं आहे.
5:10च्या आत आलं तर 20 मार्क्स आहे. 5:10 ते 5:30 20-20 सेकंदामध्ये स्लॅब आहे, त्याला प्रत्येकाला 2-2 मार्क लेस होत चालत आहे.
बरोबर.
त्यानंतर येतो गोळाफेक. तो गोळाफेक 8.5 मीटर पूर्ण फेकला तर 15 मार्क्स आहे. त्याची मार्किंग कमी होती 60 सेंटीमीटरनी. ही 60 सेंटीमीटरनी मार्किंग कमी होत असताना पहिल्या टप्प्याला 3 मार्क जातात, नंतर 2-2 मार्क कमी होत आहे. त्यानंतर येतं 100 मीटर अंतर. 100 मीटर अंतर मुलांना 11.50, 11 सेकंद 50 मायक्रो सेकंद यातच कव्हर करायचं आहे. त्याच्यात जर कव्हर केलं तर आउट ऑफ 15 मार्क्स आहे. मग पुढं प्रत्येक एका सेकंदाच्या कटिंगला पहिल्यांदा 3, नंतर 2-2 मार्क कटिंग असतात. तर असे 50 मार्काचं ग्राउंड असतं. ॲव्हरेजली आपल्याकडच्या मुलांचे आउट ऑफ 47, 45, 43 ह्या रेशोमध्ये सगळ्यांचे ग्राउंड येतातच आहे, कारण की आपण त्यांच्याकडनं तेवढे कष्ट करून घेतोय.
करून घेतोय.
आणि मग नंतर येतो पेपरचा भाग. 100 मार्काचा पेपर असतो.
चलो चलो.
या 100 मार्काच्या पेपरमध्ये आपल्याला गणित 25 मार्काला, बुद्धिमत्ता 25 मार्काला, मराठी व्याकरण असतं 25 मार्काला आणि इतर GS असतं 25 मार्काला. असा 100 मार्काचा पेपर असतो.
बरोबर.
एक ॲव्हरेजली ओपन कास्टच्या मेरिटला जर टिकायचं तर 85-90च्या आसपास मार्क्स येणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हां.
आणि 2011च्या अगोदर मेरिटमध्ये भरपूर डिफरन्स यायचा रिझर्वेशन वाईज. आता तसा डिफरन्स राहिलेला नाही. 1-2 1-2 मार्क क्वचित डिफरन्स येतोय, क्वचित.
हम्म, हम्म.
जवळजवळ सगळ्यांचं मेरिट सारख्या प्रमाणातच लागण्याचा एक हे असतो.
हां. वा वा.
आणि आर्मीला जे आहे, आर्मीमध्ये जे मुलं जात आहे त्यांच्यासाठी 168 सेंटीमीटर हाईट आवश्यक असते. 10वीला 45% मार्क आणि 1600 मीटरची रनिंग असते, ती 4.5 मिनिटाच्या आत पूर्ण करायची.
हम्म, हम्म. हां.
आणि त्यानंतर येतो पेपर. तो पेपर क्वालिफाय झालं की आर्मीला सिलेक्शन असतं.
मुलांचं निवासस्थान.
मुलांचे निवासस्थान इकडे आपण पुढून बघू.
हां.
पुढची माहिती द्या.
वा, हे निवासस्थान ना. वा. आणि मला अजून एक आवडलं, तुम्ही मावळ्यांचे नावं दिले निवासस्थाना, जीवा महाला, संताजी. वा वा वा. निवासस्थान आपण बघू. वा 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 वा.
म्हणजे ह्या सूर्या करिअर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना इथं दाखल झालेल्या दिवसापासून तो एक सैनिकी एक जीवन जगत असतो. तो एक त्याला मिलिटरीमध्ये त्याला भरती झाल्यासारखं त्याला इथं जी शिस्त आहे, कारण मला पहिल्यांदाच मी गेटवर आलो तर ते कन्फर्मेशन हॉकी टॉकीवर घेतल्याशिवाय त्यांनी गेट उघडलं नाही. आणि तिथून जे शिस्तीतलं जीवन आहे, म्हणजे इथं आल्यानंतर तो पोलीस होणार, आर्मीमध्ये जाणार, सैनिक होणार, ती तर दुसरी बाजू आहे. परंतु तो नुसता इथे आला आणि 2 वर्ष जरी नुसता इथं राहिला, वर्षभर राहिला, तरी तो भविष्यामध्ये एक चांगला माणूस म्हणून जीवन जगणार, हे नक्कीच सर.
नक्कीच.
अजून?
आम्ही हे जे ग्राउंड बनवलं, या ग्राउंडवरती असं कुठलाच एक इव्हेंट नाही का जो मुलांना शिकवला जात नाही.
हां
प्रत्येक म्हणजे त्यांच्या त्या परेडपासून तर गोळाफेक असेल, लॉंग जम्पचा खड्डा आहे, त्यानंतर काही काही कुस्तीपट्टू आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा त्याचा खूप फायदा होतो.
हां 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 हां
त्यानंतर रनिंगचे आहेत आणि थोडं आधुनिक युगात किंवा आपण या गोष्टी म्हणतो या सगळ्याच हर्डल्स आहेत, <clears throat> stepping hurdles आहेत किंवा मंकी रोप आहे, मोठा रोप आहे, या सगळ्याच इथं त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे.
सराव सराव रोज रोज यांचा दिवस कसा सुरू होतो, म्हणजे किती वाजता
त्याच्यात दुसरं एक सकाळी 6 वाजता यांचं ट्रेनिंग चालू होतं.
ट्रेनिंग चालू होतं?
6 वाजता एकदा उठल्यानंतर 6 ते 8 यांचं फिजिकल म्हणजे ग्राउंड असतं, रनिंग घेणं, त्यांचं वॉर्मअप घेणं, ह्या गोष्टी असतात.
ग्राउंड, हां,
8 ते 9 यांचा नाश्ता असतो आणि 9 वाजता हे लेक्चरला बसतात. 9 ते 1 वाजेपर्यंत लेक्चरशिप. त्या लेक्चरशिपमध्ये त्यांचं मराठी ग्रामर असेल, त्यानंतर गणित असेल, बुद्धिमापन असेल किंवा GK GS असेल, याचं त्यांना अध्ययन तिथं दिलं जातं.
लेक्चर्स,
1 वाजता त्यांना तिथून सोडून 1 वाजता त्यांना जेवण दिलं जातं.
हां,
1 नंतर त्यांना एक 4 वाजेपर्यंत रेस्ट असतो.
बर,
4 ते 6 फिजिकल परत असतं त्यांचं. मग त्यावेळेस परत त्यांचं ग्राउंड असेल, रनिंग असेल किंवा गोळाफेक असेल, जे त्यांचे 100 मीटर रनिंग आहे, हे सगळे प्रकार त्यांचे घेतले जातात. यानंतर त्यांना 6 वाजता सुट्टी होते. 6 वाजता सुट्टी झाल्यानंतर 6 ते 8 त्यांना फ्रीडम असतो. काही काही यामध्ये खेळाडू आहेत, त्यांच्या खेळपणाला वाव देणं गरजेचं आहे. तर मग त्यांचे कोण क्रिकेटर आहे, कोण ॲथलेटिक्स आहे, कोण वेगवेगळ्या पद्धतीने बॅडमिंटन खेळतात, त्यांना 1-2 तास फ्रीडम दिला जातो. त्यानंतर 8 वाजता 7:30 वाजता जेवण होतात. मग रात्री 8 ते 11 या टायमिंगमध्ये त्यांना अभ्यासिकेला बसवलं जातं. अभ्यासिकेला बसवल्यानंतर त्यांच्याकडे कुठल्याही स्वरूपात आम्ही आमची पहिल्यापासूनची एक शिस्त आहे की आम्ही मोबाईल अलाव ठेवलेला नाही.
हां
मोबाईल फक्त त्या मुलांना रविवारी 2 तास, अदर डेज त्यांच्या हातात मोबाईल नसतो.
हां, नाही
त्याच्यामुळं इथं कुठलाही विद्यार्थी मोबाईलवरती कुठलाही काही प्रकार होत नाही आणि तो रात्री 8 ते 11 या अभ्यासाला प्रॉपरली बसतो, जेणेकरून आज या रिझल्टमध्ये आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
नाही, प्रॉपर. हां, नक्कीच नक्कीच. तुमच्या अकॅडमीमधून म्हणजे सूर्या करिअर अकॅडमीमधून जवळजवळ 4100 विद्यार्थी इथून पासआउट होऊन कोणी पोलीस झालं आहे, कोणी PSI झालं आहे, कोणी आर्मीमध्ये गेलं आहे. म्हणजे इथं मी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना या माध्यमातून आवाहन करेल की तुम्ही आपल्या मुलाला, हे बघा आपण शेती करतोय, परंतु ज्या दिवशी ह्या शेतकऱ्याचा मुलगा अधिकारी होईल ना, त्या दिवशी आपल्याला चांगले दिवस येणार आहे. आपल्या घरामध्ये एक अधिकारी तयार करा आणि त्या मुलाला आपण इतर संगतींपासून जर वाचवायचं असेल, त्याला जर खरंच त्याचा गोल सेट करायचा असेल, कारण आज ग्रामीण भागात त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, म्हणजे फॉर्म भरण्यापासून सुरुवात होते, तो कसा भरायचा किंवा फॉर्म भरताना जे जे त्याच्याकडे डॉक्युमेंट आहे तेच त्याला नंतर परीक्षेच्या वेळेस लागत आहे, त्यातलं काही नसेल तरी त्याला परीक्षेला बसू दिलं जात नाही आहे.
बरोबर. बरोबर.
या सगळ्या मार्गदर्शनाची खूप गरज पडते. तर मी शेतकऱ्यांना आवाहन करतो, या सूर्या करिअर अकॅडमीमध्ये आपल्या मुलांना इथं तुम्ही सहभागी करा. सर, इथं सहभागी करण्यासाठी लोकांनी तुमच्याशी संपर्क करण्यासाठी तुमचा संपर्क क्रमांक आणि इथे काय त्यांना फी लागेल किंवा कसं आहे ते थोडं सांगा ना मग.
संपर्कासाठी अशोक स्तंभ इथे एक ऑफिस आहे आणि हे मखमलाबाद मातोरी हे एक दोन स्टेशन आहेत.
हां,
इथे येऊन कधी इथे संपर्क करू शकता किंवा नेटवरती इंस्टाग्रामवरती या ठिकाणी सर्च जरी केलं सूर्य अकॅडमी तरी महाराष्ट्रात फक्त एकमेव अकॅडमी का सूर्य अकॅडमी इथं त्यांना ते मिळून जाईल.
नक्कीच. त्यासाठी त्यांना काय फी वगैरे कशी असते त्याचं?
त्या फीमध्ये ज्यावेळेस आता सध्याचे जर आलं तर 52,000 रुपये फीस घेतात.
हां,
जोपर्यंत मुलगा कामाला लागत नाही तोपर्यंत तो मुलगा त्याला 1 वर्ष लागू, अन्यथा 5 वर्ष लागू, जोपर्यंत तो सिलेक्ट होत नाही तोपर्यंत आमची जबाबदारी का त्याला आम्ही ट्रेन करतो.
ट्रेन करणार.
हो.
नक्कीच सगळ्यांना मी या माध्यमातून एक आवाहन करेल की आपल्या मुलांना सूर्या अकॅडमीमध्ये नक्कीच प्रशिक्षणासाठी पाठवा. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय गुरु.